उसळत्या पिचवर एक वेगवान बॉलर आला आणि त्याचा जबडा फ्रॅक्चर झाला. तोंडातून रक्त बाहेर पडलं. संपूर्ण इंडियन टीम हादरून गेली होती. टीव्हीवर पाहणारे सर्व भारतीय प्रेक्षक भावूक झाले होते. भारताच्या स्टार प्लेयरला दुखापत झाली होती. अशाही अवस्थेत तो मैदानावर आला. एक नाही, दोन नाही, तर तब्बल चौदा ओव्हरचा स्पेल टाकत त्याने बॉलर्सचा कर्दनकाळ समजल्या जाणाऱ्या ब्रायन लाराची विकेट घेतली. भारताचा हा स्टार खेळाडू म्हणजे Anil Kumble. दोन हजार दोन साली अँटिग्वा टेस्टमध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध कुंबळेंनी ही कामगिरी केली होती. विंडीजच्या मर्व्हन डिल्लनच्या जोरदार उसळी बाउन्सरवर कुंबळेला ही दुखापत झाली होती, पण शेवटी त्याने लढायचं ठरवलं आणि मैदानात उतरला. त्याच्या या कृतीने संपूर्ण भारतीयांच्या मनात कुंबळेंनी घर केलं. आपल्या प्राणाची बाजी लावून तो देशासाठी खेळला. त्याची ही प्रेरणा आजही कित्येक खेळाडूंना ऊर्जा देते.